तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कोरटकरचा मुक्काम आता कळंबा जेलच्या अंडा सेलमध्ये 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे युक्तिवाद होणार. म्यानमारला आणखीन महिनाभर भूकंपाचे धक्के, भूगर्भशास्त्रज्ञांचा इशारा, 72 तासानंतरही हादरे कायम. मराठी बोलला नाहीत तर कानपाटात बसणार, राज ठाकरे यांचं वक्तव्य. महाराष्ट्राचे प्रश्न सोडवणार असतील तर फडणवीस यांना पाठिंबा. बोर्ड लावा, औरंगजेबला मराठ्यांनी इथे गाडले हे जगाला कळू द्या. चित्रपटाने जागे होणारे हिंदू काहीच कामाचे नाहीत, महाराष्ट्राने गाडलेल्या औरंगजेबाची कबर ठेवा. मस्जिदीतील स्फोटाने बीड हादरले, अर्धमसला गावातील घटना, 2 युवकांना अटक, कडेकोट बंदोबस्त तैनात. कामाख्या एक्सप्रेसच्या 11 बोगी रुळावरून घसरल्या, 1 ठार तर 8 गंभीर जखमी, वेग कमी असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. राज्यातील 56 नद्या गंभीररित्या प्रदूषित, केंद्राकडे सादर केला कृती आराखडा. मुळा व मुठा नदीचे प्रदूषण कमी करण्यासाठी केंद्राकडून निधी. फुकटच्या योजना बंद करा, उधळपट्टी थांबवा, मुख्य सचिवांचा महायुती सरकारला दणका. लाडक्या बहिणींना 2100 रुपये विसरावे लागणार. राज्यात आठवडाभर जोरदार पावसाची शक्यता, काही भागात गारपिटीचा इशारा. चंद्रपूर जिल्ह्यात 42.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून विशेषतः पालघर, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण गोवा परिसरात पुढील आठवडाभर मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. APMCमध्ये आंब्याची मोठी आवक, परदेशात निर्यातीला सुरुवात. हापूसच्या 50,000 पेट्या दाखल, कोकणातील 40,000 पेट्यांचा समावेश. गुढीपाडव्यानिमित्त वाहन खरेदी जोमात, राज्यात 86,814 वाहनांची नोंदणी, गतवर्षीच्या तुलनेत 30% वाढ. पुतीन यांच्या ताफ्यातील कारचा स्फोट, कट की अपघात याबाबत काही स्पष्टता नाही, जीवितहानी टळली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.